Welcome to my new vlog. तर आज आहे ट्यूजडे आणि आत्ता सकाळी मी लवकर उठले होते 5 वाजता. जेवण वगैरे बनवलं ऑलरेडी. विशालला 6 वाजता जायचं होतं म्हणून तो पण गेला निघून. आता वाजले 10:30. आत्ता मायरा उठले आणि कचऱ्याची गाडी आली होती म्हणून आम्ही कचरा टाकायला गेलो होतो. आत्ताच आलोय आणि तिने खाली येताना बघितलं बाळाला बेसन पीठने आंघोळ घालताना, तर तिने तेच तिला आता तशीच आंघोळ करायची म्हणून तिने बघा बेसन पीठ आणलं आता. तर तिला मी आंघोळ वगैरे घालते आणि स्कूलचं तिची तयारी वगैरे करते. 10:45 झाले. मायराचं असं म्हणणं आहे तिला असं पाय करून आंघोळ घालायची. आता ती काय लहान आहे का असं पाय करून आंघोळ घालायचं? बाळाचं बघितले खाली आणि आता वर येऊन तसंच करायला सांगणार आहे.
मम्मा मम्मा, आता
हो, ओके ओके. तर आता मी पटपट तिचं आवरून घेते. तिला वाफ पण द्यायचे, तिला खोकला येतोय त्यामुळे सर्दी खोकला म्हणजे गेला होता पूर्ण. काल छास पिलाय मॅडमने, त्यामुळे परत यायला सुरुवात झाली. त्यामुळे तिला आता मी पहिली आंघोळ घालते, मग वाफ देते, औषध देते, मग शाळेत पाठवते. खूप खाडे झालेत मागच्या आठवड्यात.
नको माझा.
का बाई शाळेत जायचं बाई.
नाही. नाही.
तर मागच्या आठवड्यात तिची खूप सुट्ट्या झाल्या. मध्ये आधी सुट्टी होती 2 दिवस, नंतर शनिवार रविवार आला, त्याच्या आधी तीच जात नव्हती, खोकला येत होता म्हणून मीच पाठवत नव्हती, कारण की उगाच तिच्यामुळे कोणाला इन्फेक्शन नको शाळेत, म्हणून नव्हते पाठवत. तर चला आता आज तिला मी स्कूलला पाठवते. काल पण पाठवली होती पण आज पाठवते. तिचं आज पण म्हणणं आहे जायचं नाही म्हणून, तरी पण तिला जबरदस्ती मी घालवते आज शाळेत.
मम्मा, शाळेत नाही जायचं.
का गं बाई, एक तास फक्त, Please प्लीज.
नाही. नाही. नाही.
ओके चला पाठव झाले ना. आता मायरा वाफ घेते. पहिली ती वाफ घेताना खूप रडायची, म्हणजे खूप, म्हणजे ती वाफच घेत नव्हती ना. आता स्वतःहून वाफ घ्यायला मागायला लागले, म्हणजे ती आता समजदार झाले, म्हणजे बऱ्यापैकी ती झाली आता मॅच्युअर. कारण की ती ना 6 किंवा वर्षाच्या आधीच ती ना खूप हे करत होती, म्हणजे नाही घ्यायची वाफ, रडत होती खूप, असं हे काढून फेकायची वाफ घेताना. पण आत्ता जे 2-3 दिवस झाले आम्ही बघतोय ना, तर स्वतः स्वतः वाफेचं मशीन काढते पण, सांगते पण मला वाफ घ्यायची मम्मा, वाफ घे, वाफचं हे टाक, औषध टाक त्याच्यात. हे बघा आता स्वतःहून बसले अशी शाळेचे कपडे वगैरे घालून. आता मी तिला काय, हां मी टाकते, हा
मी
मी टाकतो बोलली ना.
मम्मा, मी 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 हातात पकडलं तर द्या आई, आई द्या. येऊ का? हा पाणी का काय?
औषधे.
औषध पाणी लावतो का?
थांब मायरा, एवढं येतं का तुला? बस बस थांब.
मी चालू करणार, मी चालू करणार, मी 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 चालू. कुठे चालू आहे मम्मी? इथं. मी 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 मी
थांब.
चालू चालू. हा हा हा.
Very good. ते पटपट 3 भाकरी करायच्यात मम्मीला, मला आणि रिद्धीला. पटपट भाकरी वगैरे बनवून घेते, कारण की परत मायराला शाळेत सोडवायला जायला लागेल आणि मग परत माझे कपडे वगैरे पण राहिलेत. म्हटलं मायरा गेल्यावरच धुईल, कारण की ती पण पाण्यात खेळत बसते, मग परत तिला सर्दी, परत खोकला, परत हे रुटीन आठवडाभर चालूच राहत आहे. हां, त्यामुळे म्हटलं आता मी पहिले भाकरी जेवणाचं बघून घेते आणि मग ती शाळेत गेल्यावर निवांत आवरत बसते. काल एक उद्योग केला मोठा एकदम. तिने स्कूलची म्हणजे हे टेक्स्ट बुक आणि बुक दोन्ही पण फाडून टाकल्यात. काल ना दिवसभर मला बॅग चेक करून देतच नव्हते. म्हणजे मी बॅग म्हटलं ना मायरा बॅग आणि कडत मला अभ्यास बघू दे, तर बोलायची नाही काय दिला मम्मा अभ्यास, होमवर्क नाही काय दिला. तर मी म्हटलं नसेल दिला तर ठीक आहे म्हटलं. तर मग आता मी बॅग भरायला घेतली तिची, बघते तर सगळी पुस्तकं, एक तर पुस्तक गेलं त्याच्यातून मॅथ्सचं आणि एक नोटबुक गेले याची इंग्लिशची. तर ती बाबा आल्यावर फटके खाणार आहे. का फाडलंस तू स्कूलमध्ये हे?
काय खाल्लं?
हे बुक्स का फाडले? का फाडले सांग लवकर, का फाडले? असं करतात? बॅड गर्ल आहेस तू. हां, बाबाला नाव सांगू तुझं?
का
का फाडलंस मग?
काय खाल्लं?
सांगू नाव बाबाला?
का
आल्यावर बाबाला नाव सांगू का? का फोटो पाठवून देऊ आत्ताच?
का फुट पासून दे.
फोटो पाठव. तुला भीती नाही वाटत बाबाची?
नाही नाही.
का? कसा मारतो बाबा मग?
मी एवढं काय बोलले? एवढं?
तू मला सांग, मी तुझा बाबाला व्हिडिओ पाठवू का हे काढून? हो फाडलेस ते पाठवू का?
हा पाच.
बाबा मारणार नाही तुला?
नाही
नाही मारणार पक्का? आणि मारलं तर?
मला तर नाही.
हां, कसं मारतो बाबा?
नाही. आ
कसं मारतो? थांब आता बाबाला व्हिडिओ कॉल करते मी, तुझं नाव सांगते.
का का?
थांब ना, तुझं नाव सांगते बाबा. बाय कर मायरा, मायरा बाय कर.
बाय मायरा.
बाय.
मायरा, मी मायराला सोडून आले स्कूलमधून, भाजी टाकले, पण लादी आणि कपडे करून घेते, जेणेकरून 2 वाजता परत मायराला आणायला जायचं आहे. 11:45 झाले.
वगैरे झालेत आधी कपडे भांडी. आता मला थोडे व्हिडिओ शूट करायचे आहेत, रील्स. खूप दिवस झाले रील्स शूट नाही केले. तर आत्ता मायरा स्कूलला गेले तर हाच तो क्षण आहे रील शूट करायचं, कारण घरी पण कोण नाही आहे. तर पटपट रील्स शूट करून घेते. 2 वाजेपर्यंत, 1 वाजले, अजून 1 तास आहे, 2-3 व्हिडिओ काढून घेते. तर चला भेटूया थोड्या वेळाने. काउंट ऑफ 3, 1 2 3. तरी व्हिडिओ शूट करून झालेत, नक्की तुम्ही इन्स्टाला जाऊन बघा. मी अजून अपलोड नाही केले, उद्या अपलोड करेल. तोपर्यंत हा ब्लॉग आलेला असेल बहुतेक. आता मी जेवते, मला परत मायराला आणायला जायचं, 1:30 वाजलेत. तर चला, मी जस्ट उठलो आहे, 4:45 झालेत. आता मी वर्कआउट स्टार्ट करते आहे, कारण की 4:45 ते मी 5:30पर्यंत तरी करते. म्हणजे मी इथे रिद्धीसाठी चहा ठेवला आहे आणि तिला दुपारी मी भात केला होता, म्हणजे की बाळातीन बाईने 4 टाईम जेवायचं असतं, त्यामुळे इथे भात केला होता मी, पण ती काय आज जेवली नाही आहे, त्यामुळे तर तिला मी ते चहा बिस्किट देते. अचानक विशालचा कॉल आला की मी टिफिन घ्यायला येतोय घरी, तसंच नाईटला जाणार आहे, त्यामुळे मी पटपट
सूर्यवंदना
चण्याचं कालवण
ठेवायचं का मग?
खाणार ना. टिफिन वगैरे बनवून दिला आणि आता आम्ही खाली चाललो आहे मायराला घेऊन खेळायला. सकाळपासून ती घरातच होती. तर असं काय होतं आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. Bye bye.